नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार का? कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण जाणून घेत आहोत. स्क्रीन बघू शकता. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. देशात कांद्याची माफक दरात उपलब्ध होण्यासाठी केंद्र सरकारने केवळ कांद्याचे दर नियंत्रणात ठेवले एवढ्यापुरतेच काम न करता उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा एकूण उत्पादक खर्चापेक्षा अधिकचा दर कसा मिळेल यासाठी काम करण्याची गरज आहे. कांद्याला केंद्र सरकारच्या निर्यातीच्या धरसोड वृत्तीमुळे सातत्यपूर्ण चांगले बाजारभाव मिळत नसल्याने अनेक शेतकरी कांदा लागवड करणे बंद करण्याचा निर्णय घेत आहे. शाश्वत कांदा धोरण तयार करण्याची गरज आहे. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. आणि एकंदरीतच आकडेवारी काय सांगते तर बघा, आकडेवारीच्या पिढ्याच्या आकडेवारीनुसार एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान भारतातून 10 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली. यामुळे 3500 कोटी रुपयाचे परकीय चलन देशाला मिळाले. यात कालावधीत मागील वर्षी म्हणजेच एप्रिल 2023 ते जानेवारी 2024 दरम्यान 16,99,000 मेट्रिक टन कांद्याची निर्यात होऊन 3837 कोटीचा व्यवसाय झाला होता. यावरून सुमारे 380 कोटी रुपयाची घट झाल्याचे कांद्याचे अर्थकारण बिघडलं आहे. आणि अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया असे का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा. तर भेटूया पुढील वेळी, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.